तुम्ही तुमच्या दुकानात ह्या 5 प्रकारच्या नाइटी ठेवा, त्यामध्ये वेगवेगळे मटेरियल तुम्हाला मिळणार आहे आणि डिझाईन त्याच्यापेक्षाही खूपच सुंदर मिळणार आहे. आज मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये, कारण या ठिकाणी इतकं स्वस्त कलेक्शन मिळतं की म्हणजे प्रत्येक प्रॉडक्ट, साडी असेल, सूट असेल, लेहंगा असेल, किड्सवेअर असेल, म्हणजे की टोटल कपड्यांमध्ये या ठिकाणी प्रकार आपल्याला बघायला मिळतात. तर तशाच प्रकारचे मी तुम्हाला 5 ते 6 प्रकारच्या नाईटीचं कलेक्शन घेऊन आली आहे आणि खूप स्वस्तात आहे. तर स्वस्तात आहे तर व्हिडिओ तर नक्की शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. सर्वात आधी आपण बघणार आहोत नाइटी, म्हणजे की पहिले येणारी नाइटी जी म्हणजे की लायक्रा मटेरियल मध्ये तुम्हाला ही नाइटी मिळून जाणार आहे. फुल स्ट्रेचेबल येणार आहे. बघा, जर तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये जर नाइटी हवी असेल म्हणजे की लो प्राइस मध्ये चांगली क्वालिटी, तर ही नाइटी तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. अजमेरा फॅशन असं एक डेस्टिनेशन आहे ज्या ठिकाणी आपल्याला कपड्यासोबत सोबत विश्वासाचं एक नातं जोडलं जातं. त्यानंतर दुसरं एक कलेक्शन बघणार आहोत, साटिन मटेरियल मध्ये आहे, प्लेन आहे आणि खूपच सुंदर तुम्हाला मिळून जाणार आहे. बघू शकता नेक पॅटर्न स्ट्रेचेबल येऊन जाईल आणि यामध्ये तुम्हाला मिळत असतं 4, 6, 8 सेट असतं. त्या पद्धतीने तुम्हाला कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. कंपल्सरी आता तुम्ही म्हणणार मॅडम खरंच का? हो, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर आपल्या ह्या गोष्टी ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये क्वालिटी असेल, रेंज असेल आणि प्रकारचं ठेवणं खूप महत्वाचं आहे. बघा, व्यवसाय म्हटला की त्यामध्ये सर्व गोष्टी ऍड करणं एकदम महत्वाचं आहे. म्हणजे ते कंपल्सरीच आपण म्हणतो की जसं आपण म्हणतो ना की आपल्याला जर श्वास घेण्यासाठी हवा नसली तर आपण जिवंत असू का, त्याचप्रमाणे व्यवसायामध्ये सर्व गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण एक कलेक्शन बघणार आहोत लायक्रा मटेरियल मध्ये प्रिंटेड मध्ये. हे बघू शकता खूप सुंदर आहे. आणि कसं असतं, फेरीवाले जे लोक असतात ते लोक हे लायक्राचं मटेरियल ठेवून जास्तीत जास्त सेल वाढवण्याचा प्रयत्न करतात, कारण या ठिकाणी फक्त 72 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये नाइटी मिळते. मग ते लोक तुम्हाला 150 रुपये, बघा एका नाइटी मागे 50 रुपये 40 रुपये पण निघाले तर खूप आहे. जर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जास्त चांगल्या क्वालिटीचं नाईटीचं कलेक्शन ठेवू इच्छिता तर त्यामध्ये असणार आहे कॉटन नाइटी. तर कॉटन नाइटी पण खूप सुंदर आहे. असंच नाही तर कॉटन मध्ये पण भरपूर तुम्हाला प्रकार बघायला मिळतात. आता अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करतात तर अजमेरा फॅशन सर्व गोष्टी मेंटेन करत असतं. त्यामध्ये लायक्रा असेल, कॉटन असेल, होजिरी असेल, अल्फाईन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नाइटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असतात. त्याचप्रमाणे आपण बघणार आहोत alfine नाइटी. बघू शकता खूप सुंदर आणि यामध्ये सायझेस सुद्धा सर्व मिळत असतात. तुम्हाला वेगवेगळे नेक पॅटर्न हवं असेल किंवा थोडंसं ब्रायडल नाइटी पण आपण म्हणतो की ब्रायडल नाइटी सुद्धा या ठिकाणी मिळत असते, म्हणजे की 2 पीस मध्ये त्यामध्ये तुम्हाला श्रग येतं आणि त्यामध्ये इनर सुद्धा मिळून जातं. जसं आपण हे कलेक्शन बघूया, ब्रायडल नाइटी बघूया. हे तुम्हाला लॉंग श्रग मध्ये हे पॅटर्न मिळून जाणार आहे साटिन मटेरियल मध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला हे असं इनर मिळून जाणार आहे. चेक करू शकता, खूप सुंदर आहे.
या पद्धतीने यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळत असतात. आता दुकानात वेगवेगळे जेवढे तुम्ही व्हरायटीज ठेवणार, जेवढे तुम्ही क्वालिटी ठेवणार किंवा लो पासून हाय रेंज ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण कुठलेही कस्टमर आलं तर तुम्ही हमखास कस्टमरला कॉन्फिडन्सने सांगू शकता की घ्या, आमच्याकडे हे क्वालिटी आहे आणि रेंज आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता सर्व क्वालिटीचे या ठिकाणी सॅम्पल म्हणून कलेक्शन लावलेलं आहे आणि बघू शकता या साईडला प्रॉडक्ट रोज येत असतं. म्हणजे की या ठिकाणी जे आपण म्हणतो ना अपडेट रोज होत असते, नवीन कलेक्शन येत असतात, जुने कलेक्शन ते अपडेट करत असतात. आणि मेन तर म्हणजे जुन्याचा प्रश्नच नाहीये, इथे आल्यानंतर सर्व कलेक्शन आपल्याला नवीनच बघायला मिळतात. म्हणून मी रोज या ठिकाणी येत असते आणि मला रोज नवीन कलेक्शन दिसत असतात आणि मी तुमच्यासाठी खास घेऊन येत असते नवीन कलेक्शन. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.